मित्रांनो, आज आपण अशा गडाला व्हिजिट करणार आहोत, ते trekking च्या दृष्टीने खूप महत्वाचं असणार आहे. तर आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पनवेल नजीक असलेला गड म्हणजे प्रबळगड. थोरपवाडी या गावातून प्रबळगडाची सुरुवात होते. इथे गडाच्या पायथ्याशी बाईक पार्किंगची सोय आहे. मुंबई किंवा पुण्याहून येण्यासाठी पनवेल ST stand किंवा रेल्वे स्टेशनवरून थोरपवाडीपर्यंत स्थानिक वाहन मिळतात. आता गडावर चढायची सुरुवात झाली की पहिल्याच टप्प्यावर आपल्याला एक हनुमानाची मूर्ती दर्शन देते. ही जागा ट्रेकर्स लोकांसाठी मानसिक बळ देणारी आहे. पुढे चढाई करताना दगडी आणि लाल मातीची वाट, झाडांनी भरलेले रान आणि अधेमध्ये पूर्ण दगडांच्या वाटा भेटतात. काही ठिकाणी पायऱ्या असल्यामुळे वाट स्पष्ट आहे. गडावर पोहोचल्यानंतर दिसतो तो प्राचीन राजवाड्यांचा काही भाग. आता गडावर पहिले चार राजवाडे होते, पण आता फक्त अवशेष उरलेले आहेत, पण इतिहासाची अजूनही साक्षी देतात. चार राजवाड्यापासून चालत पुढे गेलं की मध्येच एक गणपतीचं मंदिर लागतं. मंदिरापासून 450 मीटर अंतरावर पुढे गेलं की पाण्याचे टाके लागतात. 1.5 किलोमीटर अंतरावर पुढे गेलं की काळा बुरुज पाहायला मिळतो. पर्यटकांचं मेन आकर्षण म्हणजे गडावरून दिसणारा कलावंतीण दुर्ग, माथेरानची घनदाट रांग, इर्शाळगड आणि मोरबे डॅमचे हे दृश्य डोळ्यात साठवून ठेवावं असंच आहे. प्रबळगड म्हणजे निसर्ग, इतिहास आणि साहस यांचं परिपूर्ण दर्शन आहे. तर मित्रांनो, तुम्ही पण या गडाला नक्की भेट द्या आणि हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हो, आलाच आहात तर आपल्या चॅनलला फॉलो करून टाका.